सन्माननीय रोहिणीताई खडसे, आपण काय वक्तव्य केले की हगवणेच्या वकिलाच्या कानशिलात मारा, म्हणजे नेमकं काय? म्हणजे नेमकं करायचं काय? कानशिलात मारायचं म्हणजे नेमकं काय करायचं हे आपण सांगाल का? मागच्या काही दिवसांपूर्वी जी घटना घडली ती घटना खरंच खूप दुःखदायक आहे. वैष्णवीच्या बाबतीत जे काही झालं, तिच्या माहेरच्या लोकांच्या बाबतीत जे काही झालं ते खरंच खूप दुःखदायक आहे. असं व्हायला नव्हतं पाहिजे. परंतु भारतामध्ये न्यायव्यवस्था आहे. न्यायव्यवस्था आली म्हणजे तेथे दोन्ही पक्षकारांचं म्हणणं मांडलं जातं आणि आपलं म्हणणं मांडायचा अधिकार प्रत्येकाला आहे. जसा तो वैष्णवीच्या आईवडिलांना आहे, त्याचप्रमाणे हा अधिकार हगवणे कुटुंबियाला देखील आहे. तर त्यांनी त्यांचं म्हणणं मांडण्याकरता ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांची नेमणूक केली आणि त्यांनी त्यांचं म्हणणं कोर्टासमोर मांडलं. त्यानंतर समाजातनं बऱ्याच प्रतिक्रिया आल्या. त्यापैकी आदरणीय रोहिणीताई खडसे यांनी काय प्रतिक्रिया दिली की हगवणेच्या वकिलाच्या कानशिलात मारा, म्हणजे नेमके काय करा? म्हणजे न्यायालयामध्ये अशिलाने आपली बाजू वकिलातर्फे मांडायची की नाही मांडायची हा प्रश्न इथे उपस्थित होतो. दुसरा मुद्दा असा आहे की वकिलाची नेमणूक जी केलेली आहे, वकील त्याचं काम करतो की मला माझ्या अशिलाला वाचवायचं आहे, माझ्या अशिलाची बाजू मांडायची आहे, त्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्या गोष्टी वकील करतो. आणि सदर खटल्यामध्ये ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांनी काही चुकीची बाजू केलेली नाही. त्यांनी कोर्टामध्ये ज्या काही गोष्टी सादर केल्या त्या गोष्टी योग्य की अयोग्य, त्याचं नेमकं काय करायचं हे ठरवण्याचा अधिकार केवळ आणि केवळ माननीय न्यायालयाला आहे. इतर जण ते काय ठरवणार? वैष्णवीची केस ही काय मीडिया ट्रायल आहे का? लोकांनी ठरवायचं का? जर लोकांनीच ठरवायचे, लोकनेत्यांनीच ठरवायचे, राजकारण्यांनीच ठरवायचे, तर मग न्यायालय कशासाठी आहे? ज्याप्रमाणे एका पक्षकाराला त्याची बाजू मांडण्याचा अधिकार आहे, त्याचप्रमाणे दुसऱ्या पक्षकाराला देखील त्यांची बाजू मांडण्याचा पूर्णपणे कायदेशीर अधिकार आहे.
वकील साहेब तेच काम करत आहेत. आता मी देखील वकील व्यवसायामध्ये आहे. ताईंनी जे काही स्टेटमेंट केलं ते स्टेटमेंट चुकीचं होतं. बरं, ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांनी काय केलं आहे, काही उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे दाखले देखील कोर्टामध्ये दिलेले आहेत. बरं, ते दाखले कितपत योग्य कितपत अयोग्य हे ठरवण्याचा अधिकार सन्माननीय न्यायालयाचा आहे. त्यात पुन्हा इतर जणांनी स्टेटमेंट देऊन काय उपयोग? राज्यघटनेने freedom of speech and expression नावाची गोष्ट आपल्याला दिलेली आहे, म्हणजे त्याचा कुठे आणि कसाही उपयोग करायचा का? बोला, बोलायचा आपल्याला अधिकार आहे, बोललंच पाहिजे, पण समोरच्याचा अपमान होईल असं बोलायची काय गरज आहे? बरं, रोहिणीताई खडसे या ज्या आहेत ह्या काही सामान्य व्यक्ती नाहीत, त्या एक राजकारणी आहेत, एक नेते आहेत आणि सन्मान्य एकनाथरावजी खडसे साहेब यांच्या त्या कन्या आहेत. आपल्याला माहीत आहे की आपण एक राजकीय व्यक्ती आहोत, लोकांसाठी आपण एक सन्माननीय व्यक्ती आहोत, लोक आपला आदर्श ठेवतात आणि आपण अशी स्टेटमेंट करतो, हे कितपत योग्य आहे? आणि याच्यात भरीसभर इन्फॉर्मेशन अशी आहे की ताई रोहिणीताईंचा LLB झालेला आहे, LLM झालेला आहे. म्हणजे आपण कायद्याचे पदवीधारक आहात. कायद्याचे पदवीधारक आहात म्हणजे आपल्याला कायद्याचं ज्ञान आहे. आपण वकिली केली की नाही त्याबद्दल माहिती नाही, पण आपण कायद्याचे पदवीधारक आहात. तर एक वकील दुसऱ्या वकिलावरती जाहीररित्या असे ताशेरे ओढणे, असे स्टेटमेंट करणं कितपत योग्य आहे? बरं, वकिलाची याच्यामध्ये काही चूक असती तर गोष्ट वेगळी होती. याच्यामध्ये दुशिंग नेमके चुकले कुठे हे शोधणं गरजेचं आहे. आणि त्यांनी काय चुका केल्यात? एखाद्या पक्षकाराची बाजू वकिलाने मांडणं हे जर चूक आहे तर मग बरोबर आणि योग्य काय आहे? भारतावर अतिरेकी कारवाई होतात, अतिरेक्यांना पण पकडलं जातं, त्यावेळी देखील त्यांना देखील अतिरेक्यांना देखील त्यांची बाजू मांडण्याकरता वकिलाची नेमणूक करावी लागते. कसाबने अतिरेकी हल्ले केले त्यावेळेस वकिलांनी त्यांची बाजू मांडली होती. येथे जे काय करायचं आहे, जे काय ठरवायचं आहे, जो काय न्याय द्यायचा आहे ते काम न्यायदेवतेचं आहे, न्यायालयाचं आहे. याच्यावरती आपण वकिलांवर चिडून काय फायदा? बरं, आपण ताई जे स्टेटमेंट केलं ते स्टेटमेंट केवळ एका वकिलापुरतं केलेलं नाही आहे. ह्या स्टेटमेंटमधून आपण तमाम वकिलांचा अपमान केलेला आहे, याची आपण नोंद घेतली पाहिजे. तर लवकरात लवकर आपण सर्व वकील बंधूंची माफी मागावी, वकील बंधू भगिनी यांची माफी मागावी. त्याचबरोबर.